सर, आपण या भागामधनं, काटोल मतदारसंघामधनं आपण उमेदवारी राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर साहेबांच्या पुरस्कृत यांच्या उमेदवारी दाखल केली आहे. या भागातला नेमका विषय काय आहे आणि कुठले कुठले प्रश्न, कळीचे प्रश्न आहेत या भागासाठी?
या भागामध्ये जसं आता तुम्ही बघू शकता का MIDC नाही आहे. इथले पोरं सगळे पुण्याला, सुरतला, मुंबईला हे जॉब करण्यासाठी जात आहे. त्यामुळे इथं MIDC चांगली डेव्हलप झाली पाहिजे, इथं कंपन्या आल्या पाहिजे, इथं रोजगार आला पाहिजे, या उद्देशाने आम्ही काम करत आहे. त्यानंतर इथं संत्रा, इथं मोठा खूप मोठा क्रॉप्स आहे संत्रा, त्याची संत्राची प्रोसेसिंग या एरियात झाली पाहिजे. संत्रा प्रोसेसिंग या एरियात होत नाही आहे आणि आपला संत्राची प्रोसेसिंग नाशिकला घेऊन गेले, म्हणून आपल्या इथला संत्र्याला भाव जो मिळणारा भाव आहे तो आपला कमी उतरला आहे.
बरं, या भागामध्ये एका कुटुंबाचं वर्चस्व राहिलं आहे आणि ते मंत्रीपद किंवा मग त्यांचे मुलं किंवा मग त्यांच्या परिवारातच मंत्रीपद राहिलेलं आहे. तरी पण या भागामधला विकास जो आहे तो फारसा झाला नाही. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या बाबतीत काटोल झिरो आहे. सोबत इतर जे निर्मिती प्रकल्प व्हायला पाहिजे होते, जसं ऑरेंज, हा ऑरेंज बेल्ट आहे, कापूसाचा बेल्ट आहे, पण तो या भागात झाला नाही. संशोधन केंद्र किंवा निर्मिती फूड प्रकल्प, तुम्हाला काय वाटते या संदर्भामध्ये? यामध्ये जाणून बुजून हे सत्ताधारी जे पक्षाचे आमदार होते किंवा मंत्री होते त्यांनी हे डावललं या विषयाकडे?
हे कसं आहे, हे सत्ताधारी लोकांचे निवडणूक आली, यांना असं वाटते आता निवडणूक आली आहे, 20 दिवस दारू मटण सगळं वाटून हे सगळं वोटिंग घेऊन निवडून येतात. निवडून आल्यानंतर हे त्यांना माहीत आहे का आम्ही त्यांना पैसे देऊन निवडून आलो आहे, मग ते तुमचे कामं कसे करणार आहे? यांना आज सक्षम नेतृत्व उभं राहण्याची गरज आहे इथे. सक्षम नेतृत्व यासाठी की जे आज जनता हुशार झाली आहे की हेच लोक 25 वर्षापासून तेच लोक निवडून येत आहे. आमदारचा पोरगा आमदार, आज तुम्ही बघत असाल का बाप आमदार, आज पोरगा आमदार, त्यानंतर आता यज्ञवल्ल जिचकार बी आहे, त्यांचा वडील आमदार होता, आता तो पोरगा आमदार. म्हणजे हे परिस्थिती आज काटोल क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे की तेच तेच लोक या ठिकाणी निर्माण होत आहे आणि आपण त्यांना मूर्खासारखे मतदान करत आहोत आणि विकासाचे शून्य कामं या क्षेत्रात होत आहे.
बरं, तुम्ही या मतदारसंघामधनं मतदारांना काय आश्वासन दिले आहे आणि तुम्ही वचननाम्यामध्ये कुठले कुठले आश्वासन दिले आहे ज्यामुळे मतदार जे आहे तुम्हाला मतदान करतील?
माझं असं म्हणणं आहे, आज अन्न, वस्त्र, निवारा हे जी गरजा होती हे इथून स्वातंत्र्य भेटल्यानंतर होती, पण आज आपल्याच गरजा कोणत्या आहे? आज आपली मुख्यतः गरजा शिक्षण, त्यानंतर गरज आपली रोजगार, त्यानंतर आपली गरज आहे शेतमालाला भाव. शेतकरी आज आज ग्रामीण भाग म्हटलं म्हणजे शेतकरी आला, तिथे शेतकऱ्याला भाव नाही आहे. आज 22 लाख गाठी आयात केलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्याला भाव कमी झालेला आहे.
ह्या सगळ्या गोष्टी आहे. शिक्षण म्हटलं म्हणजे KG to PG आमचा एजेंडा आहे, वन नेशन वन एज्युकेशन. दुसरा एजेंडा आहे आपला KG to PG मोफत शिक्षण झालं पाहिजे, कारण आज शिक्षणामध्ये अमिरी गरिबी आली आहे. तुम्ही बघत ना, शिक्षणामध्ये अमिरी गरिबी आली आहे, त्यामुळं गरिबांचा मुलगा शिकू शकत नाही. जिल्हा परिषद शाळा ओसाड होत चालल्या, बंद होत चालल्या आहे. आणि यांचा एजेंडा आहे, ह्या ज्या दोन्ही पार्ट्या आज उभ्या झालेल्या आहे, BJP आणि काँग्रेस, हे एक नागनाथ आहे आणि एक सापनाथ आहे. या दोन्ही पार्ट्या एकामेकाची पाठ खाजवण्याचं काम करते, दुसरं काहीही काम करत नाही.
बरं, या मतदारसंघामधले नेमके जे प्रश्न आहेत, असं म्हटलं जातं की शासनाचा मोठा निधी जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेला किंवा नगरपालिकेला आला, परंतु यांनी जे आहे हा निधी आपल्या चिरपरिचित कंत्राटदारांना देऊन हे विकासाचे कामं जे आहेत ते सगळे ठप्प केलेत आणि याच्यामध्ये मोठा मोठा भ्रष्टाचार झाला असा आरोप काही संघटनांनी केला आहे. तुमचं काय मत आहे यावरती?
बरोबर आहे. काय आहे, 25 वर्षामध्ये फक्त ठेकेदाराला मोठं करण्याचं काम अनिल बाबू देशमुख यांनी केलं. त्यांचे जे ठेकेदार आहेत, जे नेटिव्ह ठेकेदारांचे, ते नेटिव्ह ठेकेदारांना ते कामं देतात, कामं देऊन ते मोठे होतात. अजून हेच चाललं आहे इथे आणि त्याच्यामुळे खूप सारा भ्रष्टाचार ते होतात.
बरं, विकासात्मक दृष्टिकोनातून तुम्ही नेमका अजेंडा कुठल्या कुठल्या बिंदूंवरती तुम्ही निवडणूक लढवत आहात?
मी काटोलमध्ये MIDC area develop झाला पाहिजे या बिंदूने काम करत आहे. त्यानंतर आता तुम्ही ट्रेन तुम्हाला माहिती चालू असेल, शहरात नाही मुतारी, शहरात नाही मुतारी, चालले वाजवाले तुतारी. तसं आम्ही जिल्हाखेडा या गावामध्ये माझं दुकान आहे, कृषी संचालक आहे मी. त्या गावामध्ये आज 1000 ते 500 लोक जवळपास रोज ये जा करत असतात. त्या ठिकाणी संडास नाही आहे, चांगली स्वच्छ बाथरूम नाही आहे, त्या प्रवाशांना खूप सारा त्रास होतो. एरियन जे मार्केट आहे त्या मार्केटात लोकांना सुद्धा ते व्यवस्था तिथे निर्माण नाही आहे. मग 25 वर्षामध्ये काय केलं?
बरं, ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत किंवा ग्रामीण भागातली पाण्याची समस्या आहेत काटोल भागामध्ये अतिशय बिकट आहे आणि तिथली जी स्थिती आहे ती ग्रामीण ग्रामस्थांची अतिशय वाईट आहे. या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि या संदर्भात तुम्ही मतदारांना काय आश्वासन दिलं आहे?
पाण्याची व्यवस्था हे बरोबर आहे तुमचं की पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि जे नाले आहे, नदी आहे, याचं खोलीकरण झालं पाहिजे. त्या खोलीकरण झाल्यामुळं विहिरीची पात्रता वाढते, शेतीला मुबलक पाणी मिळेल. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या नाही आणि बंधारे, धरण असे बांधले गेले नाही मुख्यतः.
बरं, अनिल बाबू देशमुख जे आहे यांच्यावरती जो आरोप लागला त्याच्यानंतर ते जेलमध्ये गेलेत, परंतु त्यांनी तसं असताना सुद्धा त्यांनी त्यांच्याच परिवारातल्या सदस्यांना तिकीट दिले आहे, म्हणजे एक पद्धतीनं अप्रत्यक्षपणे. आणि त्यांनी जे आहे तुम्हाला असं वाटतंय का की ते परंपरागत राजकारण किंवा एक आपल्याच परिवारातल्या कुटुंबाला वाढवायसाठी त्यांचं हे राजकारण आणि हे सगळं सुरू आहे?
तुम्हाला माहीत असेल, इंग्रजांच्या काळामध्ये मालगुजारी पद्धत चालू होती, बरोबर आहे. आज ती पद्धत लोकशाहीमध्ये आली आहे.
आमदारचा मुलगा आमदार, हे घराणेशाही जे आहे हे संपुष्टात आली पाहिजे आणि हे जो सक्षम नेता आहे तो निर्माण झाला पाहिजे, तेव्हाच आपले विकास होईल. नाही तर ते सगळे आता पोटभराचे कार्यक्रम.
बरं, या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आवाहन करतो की तुम्ही सक्षम नेतृत्वाला निवडून द्या. मी एक सक्षम नेतृत्व आहे. मी तुमचे कामं जे असेल ते तुमच्या एक आम माणूस आहे, तर मी कधीही तुमच्यापर्यंत तुम्ही मला फोन करू शकता, डायरेक्ट फोन करू शकता. अशा नेतृत्वाला तुम्ही निवडून द्या, असे माझे आव्हान करतो मतदारसंघात.
ओबीसीच्या जनगणनेबद्दल तुम्ही तुमचा पक्षाचा स्टँड काय आहे? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलं, राज्य शासनाने ते GR काढून ते जजमेंट जे आहे उपवर्गीकरणाचं आणि क्रिमिलेयरच्या SC ST OBCसाठी ते लागू करण्यासाठी निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी एक GR काढला, परंतु तो GR आणि त्यावरती कमिटी बसवली. त्या संदर्भात तुमचं मत काय आहे? आणि OBC जनगणनेचा जो मुद्दा आहे, जो पेंडिंग आहे, त्या संदर्भात काय तुमचं मत आहे? कारण त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या 3-4 वर्षापासून निवडणुका रखडल्या आहेत. तुमचं मत काय आहे यावर?
हे बघा, OBCची जे जनगणना आहे हे सगळ्यात प्रथम 1931 साली इंग्रजांनी केली होती. त्यानंतर कधीच कोणत्याही राजकीय पक्षांनी हे केली नाही आहे. काँग्रेस ही फक्त बोलण्याचं काम करते, करत नाही. त्यांची आज 4 राज्यामध्ये सरकार आहे, तेही करून राहिलेलं नाही आहे. आज तुम्हाला माहीत असेल की स्टेटमेंट आज राहुल गांधींचं 4 ते 5 दिवसापहिलचं, इलेक्शन आले की त्यांचा एजेंडा चालून जाते OBC जातीच्या जनगणना. आज OBC जनगणना झाली तर त्यांना जे त्यांचं प्रतिनिधित्व आहे OBCंचं त्यांना ते कळेल. ते त्यांना कळल्यानंतरच ते त्यांना किती आपलं आरक्षण मिळायला पाहिजे, आपलं किती आपलं याच्यात प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे हे त्यांना समजेल. पण ह्या गोष्टी समोर जात नाही आहे. हे फक्त बोलायचं काम, दाखवायचं काम करतात. दोन्ही पक्ष सारखेच आहे. काँग्रेसची जननी BJP आहे.
बरं, तुम्ही मतदारांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
मतदारांना या निमित्ताने आमची जर सत्ता आली तर आम्ही 100% OBCची जाती जनगणना करू, KG to PG शिक्षण फ्री करू, त्यानंतर वन नेशन वन एज्युकेशन हा फॉर्म्युला अंमलात आणू, त्यानंतर शेतमालासाठी सगळे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, त्यानंतर त्यांना जे पूर्व मशागतीसाठी जे 50,000 आम्ही जाहीर करू.